लेटेस्ट बातम्या आणि व्हिडिओ पाहण्यासाठी सिटी नेटवर्क युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आता जवळपास एक लाख चव्वन हजाराचा दोन लाखापेक्षा मिळाले आणि त्याबद्दल मी पुन्हा एकदा मतदारांचं आणि महायुतीच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो कारण त्यांनी मेहनत घेतली अक्षय लोकसभा जो आहे हा शिवसेनेचा मालिक किल्ला धर्मवीर आनंद दिघे सर्वांचा मालिक किल्ला बाळासाहेब ठाकरे शिवसेना प्रमुख यांचं प्रेम असलेला ठाणे जिल्हा ठाणे लोकसभा यामध्ये महायुतीचा महत्वा झेंडा विजयाच्या रूपाने ठेवला आणि एक सर्वसामान्य कार्यकर्ता या संघामधून उमेदवार होता आणि सर्वांनी भरभरून प्रतिसाद दिला आणि ठाण्याचा बाले किल्ला अबाधित राहायला ठेवला ठाण्यामध्ये विकासाला मतदान लोकांनी केलं जनतेनी कारण गेले अनेक वर्ष या ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये झालेला विकास आणि केलेलं काम आणि मी आपल्याला हेही सांगेन की राज्य सरकारने केलेलं दोन वर्षातलं काम आणि मोदी सरकारने केलेलं दहा वर्षातलं काम याची देखील पोचपावती या विजयामध्ये नक्की मतदारांनी केली एकंदरीत पाहायचं झालं तर खरा शिक्षक खरा शिक्षक कोण नकली शिक्षक कोण असं म्हणलेला जात असेल मतदारांनी आमचं दाखवलं का अनेकांनी त्यांची जागा त्यांनी दाखवली आणि अनेकांनी त्यांचं काम दाखवून केलेलं आहे कार्यक्रम केलेला आहे त्यामुळे नरेश मस्के विजयी झाले त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो त्याचबरोबर या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचेही अभिनंदन करतो कारण ते तिसऱ्यांदा या देशाचे प्रधानमंत्री होत आहेत शिवसेना पक्ष हा एन डी एचा घटक पक्ष म्हणून त्यांच्यासोबत आहे आणि लवकरच एन डी एचं मोदीजींच्या नेतृत्वाखाली सरकार बनेल कारण या लोकांनी इंडी अलायन्सने एकच ध्येय एकच त्यांचा एका द्वेषाने पछाडले होते मोदी हटाव मोदी द्वेषाने पछाडलेले लोक मोदीजींना तडीपार करण्याची भाषा करत होते परंतु या देशातल्या जनतेने विकासाला मतदान केलंय आणि जे तडीपारीची भाषा करत होते त्यांना सत्तेपासून दूर ठेवून तडीपार केलेला आहे आणि त्यामुळे आज आम्ही जे विकासाचं राजकारण करतो यापुढे देखील विकासाचा अजेंडा आमचा असणार आहे राज्यामध्ये विकासाला प्राधान्य आम्ही दिलं आहे आणि त्यामुळे ठीक आहे या देशातल्या जनतेने पुन्हा एकदा नरेंद्र मोदीजींना पसंती दिलेली आहे राज्यामध्ये काही प्रमाणामध्ये विरोधकांनी जो काय अपप्रचार केला संविधान बदलणार म्हणून दिशाभूल केली आणि त्या अपप्रचाराचा त्यामध्ये आम्ही थोडी त्याच्यामध्ये त्यांचा गैरसमज दूर करायला कुठं पडलो याचा नक्की विचार आम्ही करू आणि नक्की त्याच्यामध्ये दुरुस्त करू त्यांचा संभ्रम दूर करू आणि वोट बँकेचं ज्यांनी राजकारण केलेलं आहे त्या लोकांनाही सांगू इच्छितो वोट बँकेत राजकारण हे कायम टिकत नसतं हे बाळासाहेबांना देखील आवडलं ला नसतं आणि ज्या लोकांनी आज या संभ्रमाला बळी पडले त्यांना देखील नक्की पडून येईल याचा खरा चेहरा दिसेल आम्ही काही हे राजकारण करणारे लोक आणि आम्ही काम करणारे लोक त्यामुळे कामाच्या कामाला लोकांनी पसंती दिली आहे कामाची पोचपावती या निवडणुकीत आम्हाला भया आलेली आहे आणि म्हणून मी पुन्हा एकदा ठाणे लोकसभा मध्ये सर्वांचं अभिनंदन बाळासाहेब ठाकरे ठाण्याला पहिली सत्ता दिली शिवसेनेला तर का शिवसेनेने ठाण्याला पहिला खासदार देऊन बिलकुल तुम्ही घेतलेल्या शिवसेनेच्या नेतृत्वाने बाळासाहेबांच्या खऱ्या शिवसेनेला पहिला खासदार अनेक सरकारांनी दिलेला आहे आणि म्हणून मी मगाशी अभिनंदन त्यांचं केलं आताही मी त्यांचं अभिनंदन करतो नरेश मस्के या लोकसभा मतदारसंघामध्ये विकासाचं काम करते त्या लोकांनी विश्वास दाखवलाय त्या विश्वासाला तो भाई ज्याप्रमाणे मतवेच आम्ही झालेले आहेत यामध्ये एकच आहे काही जागा ज्या आहेत अतिशय कमी मताने आमच्या घेत काही ठिकाणी जागा जाहीर करायला थोडा उशीर झाला हेही त्याच्यामागचं कारण असू शकत नाही याची कारण मी नक्की आम्ही करू आणि त्याचबरोबर मगाशी म्हटल्याप्रमाणे जे काही संभ्रम आणि अपप्रचार करायला जे करण्यामध्ये जे सक्सेस झालेले आहेत याचा देखील आम्ही नक्कीच संभ्रम दूरही करू आणि जे काही त्रुटी राहिलेले आहेत ते दुपूरते केंद्रामध्ये काय म्हटलं यशस्वी नाही सरकार होऊ शकत नाही कारण आपलं मोदीजींच्या नेतृत्वाखालचं एन डी ए सरकार जीज� हे सरकार बनतो તો પાર કે ખરા અર્થાને ज्यांचा उद्देश होता मोदीजींना तडीपार करायचा हो त्या लोकांना या देशातल्या जनतेने तडी पार केलं असेल काही दिसलं नाही लोकसभा आज शिवसेनेचा तिथे आले गेले खाणेकर शिंगर शिंदेला मोठा विजय झालेला डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा देखील मोठा विजय झालेला आहे त्यांनी देखील रेकॉर्ड ब्रेक विजय झालाय त्यांनी देखील गेले दहा वर्षात केलेलं काम त्या कामाला पोचपावती जनतेने कल्याण लोकसभा मतदारसंघातल्या जनतेने दिलेली आहे त्यांनी त्या मतदारसंघात एक स्वतःची ओळख निर्माण केलेली आहे कामाच्या माध्यमातून आणि त्यांचं देखील मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो लोकसभा चुनाव मे महायुती के उमेदवार नरेश बस्के इतकी बडी हुई आहे दो लाख से ज्यादा मार्जिन से उनका मैं अभिनंदन करता हूँ आने लोकसभा चुनाव क्षेत्र के सभी मतदाता उनका उनको धन्यवाद देता हूँ उनका आभार व्यक्त करता हूँ हमारे सभी महायुति के पदाधिकारी महायुति के कार्यकर्ता इन्होंने तो बहुत मेहनत की और कड़ी मेहनत की और इसलिए नरेश जी दो तो लाख से ज्यादा माजिर से जीत रहे हैं और इसलिए मैं उनको भी धन जवाब देना चाहता हूँ और मोदी जी को भी अभिनंदन मोदी जी का करता हूँ कि वो इस तीसरी बार इस देश के प्रधानमंत्री बनने जा रहे हैं शिवसेना पार्टी के डी अलायंस पार्टी का गठबंधन है हम उनके साथ में हैं और मोदी जी के नेतृत्व में एन डी का सरकार बनेगा कई लोगों ने सपना देखा था कि मोदी जी को चार सौ पार क्या तड़ी पार करेंगे लेकिन इस देश की जनता ने विकास को महत्व दिया है विकास के एजेंडा को वोट किया है और जो कहते थे तड़ीपार की भाषा उनको सत्ता से दूर रखकर तड़ी पार कर दिया है इस देश की जनता ने और इसलिए लोग इस देश के जो जनता है वो तो समझदार है काम को करती है विकास को वोट करती है और आज पूरे देश ने फिर एक बार मोदी जी को समर्थन दिया कई जगह लेकिन इसका जो कारण है कुछ लोग मतदाताओं में किया था टीवी नाइन थोड़ा नीचे करना भाई टीवी तो नाइन अच्छे से साइड करना। करेंगे डर पैदा किया था उसको कामयाब करूँ लेकिन उनका सब्रम करेंगे जिन्होंने किए है। उनके असला असली चेहरा उनका वो भी जनता के सामने आया